आहोत.
हॅलो गाईज, तर आज आहे माझा आणि माझ्या किटोचा बर्थडे.
लक्ष्मण तातोबा गरंडे साळशिंगे यांच्याकडून एकावन्न रुपये देणगी गेलेले, यांचे आभारी आहोत.
आम्ही आलो आहे बाळूमामाच्या दर्शनाला. तर तुम्ही आमच्या इथलं बाळूमामाचं मंदिर बघा.
बाबुराव पाटणकर भाग्यनगर यांच्याकडून एकावन्न रुपये देणगी गेलेले, यांचे मी आभारी आहोत. अतुल काटकर भाग्यनगर यांच्याकडून एकशे एक रुपये देणगी गेलेले, यांचे मी आभारी आहोत. महादेव सिद्धू निकम देवखिंडी यांच्याकडून एकशे अकरा रुपये देणगी गेलेले, यांचे मी आभारी आहोत. मोहन ज्ञानो माने भाग्यनगर यांच्याकडून पन्नास रुपये देणगी गेलेले, यांचे मी आभारी आहोत. गणेश तानाजी करडे साळशिंगे यांच्याकडून एकशे एक रुपये देणगी आलेले, यांचे मी आभारी आहोत. वामन शंकर तांदळे यांच्याकडून एकशे एक रुपये देणगी गेलेले, यांचे मी आभारी आहोत. साहिल शंकर जगताप भाग्यनगर यांच्याकडून एकशे एक रुपये देणगी आलेले, यांचे मी आभारी आहोत. जगन्नाथ शेळके
मावशी जरा पुढे सरा.
जगन्नाथ शेळके एकशे दोन रुपये देणगी गेलेले, यांचे मी आभारी आहोत.
सो गाईज, ही माझी फॅमिली आहे, ही माझी मम्मी.
योगेश पाटकर.